पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा, ईश्वर वनखडे. संदीप आबा गिड्डे पाटील यांची संकल्पना, सर्वोत्तम फाउंडेशनचे नेटके नियोजन. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरामध्ये 25 ऑगस्ट 2025 रोजी येथील महांकाली हायस्कूलच्या भव्य पटांगणामध्ये देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने तब्बल 5,55,555 रुपये बक्षिसाची दोस्ती दहीहंडी फुटणार असून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बक्षीस असणारी ही दहीहंडी असून 9 थर लावून ही दहीहंडी फोडली जाणार आहे. या भव्य दहीहंडी उत्सवावेळी गुलाबी साडी फेम संजू राठोड यांचा स्टेज शो होणार असून यावेळी संगीताच्या तालावर उपस्थित असणारे अनेक राजकीय नेते स्टेजवर थिरकणार असून सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, निमंत्रक ईश्वर वनखडे, मिलिंद बापू कोरे, तालुकाध्यक्ष भाजपा उदयराजे भोसले यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक नेते उपस्थित राहणार आहेत. या उत्सवाचे आयोजकांनी जोरदार तयारी सुरू केली असून महांकाली हायस्कूलचे भव्य पटांगण गोविंद पथक व दर्शकांनी फुलून जाणार असून या उत्सवासाठी महिला वर्गांना बसण्यासाठी वेगळी गॅलरीची सोय करण्यात आली आहे. तर मग वेळ काढा आणि या दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता उपस्थित राहा, असे आवाहन सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.